नमस्कार. आज आपण एका नव्या सायबर धोक्याबद्दल बोलणार आहोत. नूडलोफाइल असं त्याचं नाव आहे. नाव जरा विचित्र आहे, पण धोका खरा आहे. आपल्या सोर्सेसमधून कळतंय की अमेरिका, युरोप, अगदी आपल्या आशिया पॅसिफिक भागातल्या व्यवसायांना पण हे लक्ष्य करतंय. तर मग चला जरा खोलवर जाऊया आणि समजून घेऊया की हे नेमकं काय आहे, कसं पसरतंय. तर सुरुवातीला हे हल्लेखोर काय युक्ती वापरतायत? आपल्या माहितीप्रमाणे ते व्यवसायांना ईमेल पाठवतात आणि हे ईमेल म्हणजे कायदेशीर नोटीस असल्यासारखे असतात, कॉपीराइट उल्लंघनाची वगैरे. आणि गंमत म्हणजे ते जास्त खरे वाटावेत म्हणून त्यात कंपनीचा फेसबुक पेज ID किंवा मालकी तपशील अशा गोष्टी टाकतात.
अगदी. त्यामुळे काय होतं, लोकांना वाटतं की हे खरंच आपल्यासाठी आहे, महत्वाचं आहे. आणि यातली म्हणजे एक महत्वाची गोष्ट अशी की हे फसवे ईमेल येतात जीमेल अकाउंटवरून.
अच्छा, जीमेल.
हो, आणि त्यात असते ड्रॉपबॉक्सची लिंक. आता जीमेल, ड्रॉपबॉक्स म्हटलं की लोकांना विश्वास बसतो थोडा.
बरोबर, वाटतं की सुरक्षित असेल.
हो, पण त्या लिंकवर क्लिक केलं की एक फाईल डाउनलोड होते, झिप किंवा MSI file. पण ती दिसते मात्र PDF सारखी. म्हणजे वापरणाऱ्याला वाटतं की आपण एखादं डॉक्युमेंट उघडतोय. पण खरी मेख तिथेच आहे. ही फाईल काय करते, तर एका खऱ्या म्हणजे व्हॅलिड डिजिटल सही असलेल्या PDF reader सॉफ्टवेअरचा गैरवापर करते.
अरे बापरे, म्हणजे चांगल्या सॉफ्टवेअरलाच हाताशी धरून.
अगदी. त्या सॉफ्टवेअरच्या मदतीने एक धोकादायक DLL file तुमच्या डिव्हाइसमध्ये चालवली जाते. DLL म्हणजे डायनॅमिक लिंक लायब्ररी. हा एक कोडचा भाग असतो जो अनेक प्रोग्रॅम्स वापरू शकतात, पण इथे त्याचा शस्त्र म्हणून वापर होतोय. आणि हे मालवेअर एकदा का सिस्टीममध्ये आलं की ते तिथे टिकून राहण्यासाठी बॅच स्क्रिप्ट्स वापरतं.
बॅच स्क्रिप्ट्स म्हणजे छोट्या कमांड फाईल्स.
हो, आणि विंडोज रेजिस्ट्रीमध्ये पण बदल करतं. रेजिस्ट्री म्हणजे कम्प्युटरच्या सेटिंग्सचे एक महत्वाचं ठिकाण.
अच्छा, म्हणजे स्वतःला तिथे पक्क बसवतं ते.
बरोबर, काढायला अवघड जावं म्हणून.
आणि हे स्वतःला लपवण्यासाठी जे करतंय ते तर अजूनच म्हणजे काय म्हणतात त्याला, हुशारीचं वाटतंय. आपल्या सोर्सेसनुसार हे मालवेअर आपला मुख्य धोकादायक कोड म्हणजे पेलोड तो कुठे आहे याची माहिती थेट एका टेलिग्राम ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये लपवतं.
हां, ही खूपच वेगळी पद्धत आहे.
हो ना, म्हणजे तपास करणाऱ्यांना त्याचा माग काढणं किती कठीण असेल, कारण ते डिस्क्रिप्शन कधीही बदलता येतं.
बरोबर.
कंट्रोल त्यांच्या हातात राहतो.
इतकंच नाही, हे स्वतःला हार्ड डिस्कवर फाईल म्हणून ठेवतच नाही म्हणे. थेट कम्प्युटरच्या मेमरीमध्ये लपून बसतं.
हो, त्याला फाईललेस टेक्निक म्हणतात.
फाईललेस.
म्हणजे अँटीव्हायरसला शोधायला काही मिळतच नाही.
बऱ्याचदा नाही मिळत, कारण डिस्कवर संशयास्पद फाईलच नसते. ते थेट मेमरीमध्ये काम करत असतं. हे म्हणजे घरात चोर आहे पण दिसत नाही आहे, तसं काहीसं.
आणि सध्या तरी हे काय काय चोरतंय, तर ब्राउझरमधल्या कुकीज.
अच्छा, कुकीज.
हो, सेव्ह केलेले क्रेडिट कार्ड नंबर, सिस्टीमची माहिती म्हणजे रॅम किती आहे, कोणतं सॉफ्टवेअर आहे वगैरे.
म्हणजे बरीच संवेदनशील माहिती गोळा करते.
हो, आणि या माहितीचा उपयोग पुढे ओळख चोरण्यासाठी किंवा अजून मोठे हल्ले करण्यासाठी होऊ शकतो.
पण इथेच थांबत नाहीये बहुतेक हे.
नाही, चिंता वाढवणारी गोष्ट म्हणजे कोडचं विश्लेषण असं सांगतंय की भविष्यात यात अजून धोकादायक क्षमता येऊ शकतात.
जसं की?
जसं की स्क्रीन कॅप्चर करणं, म्हणजे स्क्रीनवर काय दिसतंय ते रेकॉर्ड करणं. की लॉगिंग, म्हणजे तुम्ही काय टाईप करत आहात ते नोंदवणं.
अरे देवा.
एवढंच नाही, तर तुमच्या कॉम्प्युटरवर कुठले प्रोग्रॅम्स चालू आहेत यावर लक्ष ठेवणं आणि अगदी तुमच्या फाईल्स लॉक करून खंडणी मागणं, म्हणजे रॅन्समवेअरसारखं.
रॅन्समवेअर पण? म्हणजे हे खूपच गंभीर वळण घेऊ शकतं.
नक्कीच.
हे सगळं बघताना एक गोष्ट जरा स्पष्ट होती असं वाटतं की हल्लेखोर बहुतेक अशा कंपन्यांना शोधतायत ज्या सोशल मीडियावर खूप सक्रिय आहेत, विशेषतः फेसबुकवर, कारण सुरुवातीला ती जी माहिती वापरतात, जसं की फेसबुक पेज ID.
हो, त्यावरून तरी तसंच दिसतंय. कदाचित तिथे त्यांना कंपन्यांची, कर्मचाऱ्यांची माहिती जास्त सहज मिळते आणि मग त्या माहितीचा वापर करून ते असे खोटे पण खरे वाटणारे ईमेल बनवू शकतात.
म्हणजे सोशल मीडियाचा वापरच त्यांच्या फायद्याचा ठरतोय.
आणि यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की कंपन्यांची जी ऑनलाईन उपस्थिती आहे, विशेषतः सोशल मीडियावर, त्यामुळे त्या अशा हल्ल्यांना अधिक बळी पडतात का?
बरोबर. आणि मग अशा हुशारीने केलेल्या फसवणुकीपासून वाचायचं कसं? कंपन्यांनी काय तयारी करायला हवी?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
तर आजच्या चर्चेतून एक गोष्ट तर नक्की स्पष्ट झाली की नूडलोफाइल हा साधासुधा धोका नाहीये. हा एक खूप गंभीर आणि विचारपूर्वक डिझाईन केलेला सायबर हल्ला आहे, जो कायदेशीर कारवाईची भीती दाखवून लोकांना फसवतोय.
अगदी. यातला महत्त्वाचा धडा हाच आहे की कोणत्याही ईमेलमधल्या लिंकवर क्लिक करण्याआधी खूप सावध राहायला हवं. विशेषतः जर ईमेलमध्ये कायदेशीर कारवाईची धमकी असेल तर 10 वेळा विचार करावा. जरी त्यात आपली वैयक्तिक माहिती किंवा ओळखीचे तपशील असले तरीही.
हो, कारण ते तपशील बघूनच विश्वास बसतो पटकन.
बरोबर. आणि टेलिग्राम डिस्क्रिप्शन किंवा फाईललेस तंत्रज्ञानाचा वापर हे दाखवतो की हल्लेखोर किती हुशार आणि लपून काम करत आहेत.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की सोशल मीडियावर आपण सगळेच इतके सक्रिय असतो, कंपन्या असतात, तर ही वाढती उपस्थिती आपल्याला फायद्यांसोबतच असे धोके पण वाढवतीये का? आणि कंपन्या या सतत बदलणाऱ्या अधिक गुंतागुंतीच्या सायबर धोक्यांचा सामना करण्यासाठी स्वतःला कसं तयार ठेवणार आहेत, यावर खराच विचार व्हायला हवा.